सोलापुरातील ऐतिहासिक व प्रसिद्ध उर्दू प्रशाला M. A. Pangal Anglo Urdu High School and Junior College of Arts and Science, Solapur या शैक्षणिक संकुलात उर्दूचे प्रख्यात कवी व लेखक डॉक्टर अल्लामा इकबाल यांच्या जयंतीनिमित्त विश्व उर्दू दिवस साजरा करण्यात आले. सदर कार्यक्रम शाळेच्या भव्य पटांगणात आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ हाजरा मशालवाले या होत्या. प्रमुख पाहुणे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागवान हे होते. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते 12वीच्या मुलामुलींनी अल्लामा इकबाल यांचे कविता, शेर व त्यांच्या जीवन व कार्यावर आधारित भाषणे सादर केली. या कार्यक्रमात सौ निकत नल्लामंदू, सौ कमर शेख, सौ फौजिया शेख, सौ नफीसा बेग, श्री मोहम्मद अली शेख, श्री वसीम नल्लामंदू, श्री जाकीर शहापुरे, श्री महबूब सौदागर, श्री तारा नाईक, श्री अल्ताफ सिद्दीकी व इतर शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीना सय्यद यांनी केले तर आभार सौदागर सरांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री अल्ताफ सिद्दीकी, श्री मोहसिन मशाल, श्री मेहमूद खतीब, श्री खलील पेरमपल्ली, श्री अकबर पठाण, सौ जैनब तातनघर, सौ सना मुल्ला यांनी परिश्रम घेतले.